महिला भगिनींनो, ज्यांनी आता आदरणीय दादा आणि आदरणीय प्रांताध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला ते आदरणीय बिच्चूअण्णा प्रधाने, राजूभाऊ अवघडे, सुभाष मामा डांगे, सुहाजी अवघडे, विश्वजितजी पाटील, मंदाकिनीताई तोडकरी, कल्पनाताई क्षीरसागर, मारुतीजी तोडकरी, जुबेरजी मुजावर या सगळ्यांचं मी सन्माननीय व्यासपीठाच्या वतीनं, rashtrwadi काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत करते आणि त्यांनी पक्षप्रवेश करत एक चांगला निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करते. आज या ठिकाणी संवाद मेळाव्याच्या निमित्तानं सकाळपासून आम्ही पाहतोय आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये जो जोश जल्लोष आहे तो तरुणाईचा सळसळत्या रक्ताचा आहे आणि दादा आपण जो निर्णय घेतला तो किती योग्य आहे हे या उत्साहावरून आणि गर्दीवरून दिसून येतं. ही तरुणाई आणि महिला भगिनी आपल्या समवेत आहेत, आपल्या निर्णयासमवेत आहेत. खरं तर सोलापूरकरांनी दादांना भरभरून प्रेम दिलं, पण दादांना आपण जितकं प्रेम दिलं त्याच्यापेक्षा दादांनी सोलापूरकरांवरती अफाट प्रेम केलं. सोलापुरी चादरीप्रमाणे थंडीत मायेचं ऊब देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं आणि इथून पुढेही आपली साथ आदरणीय दादांना अशीच राहील हा विश्वास मला या निमित्तानं वाटतो. आज या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्रत्येक वेळेस भाषणामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे जाताल तिथं दादा आवर्जून सांगतात की माझ्या महिला भगिनींच्या कोणत्याही योजना असतील त्यांच्या सुरक्षितेसाठी, सबलीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी वित्त विभाग दादांकडे असल्यामुळे त्यासाठी कोणताही निधी कमी पडून देणार नाही असं जे बोलतात ते करून दाखवतात आणि याचा मला खरं मनापासून अभिमान वाटतो. राज राज्यामधल्या महिला बालविकास मंत्री आदरणीय अदितीताई तटकरे आज या ठिकाणी उपस्थित नसल्या तरी सर्व महिला भगिनींच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेल. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मुलीचा जन्म झाल्यानंतर तिच्या नावावरती पाच हजाराची ठेव ठेवत वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला एक लाखापर्यंतचा निधी तिच्या शिक्षणासाठी मिळतोय आणि खऱ्या अर्थानं आमचं सबलीकरण होतंय. हे आर्थिक नियोजन करत असताना आदरणीय दादांनी दिलेलं पाठबळ असेल. चौथं महिला धोरण येते. दोन दिवसापूर्वी केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला. या अर्थसंकल्पामध्ये तळागाळातल्या महिलांना बरोबर घेऊन काम करत असताना त्यांना खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आत्मविश्वास आणि आत्मबळ देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. या निमित्तानं मला आवर्जून सांगायचंय, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मग कांद्याची महाबँक असेल, दुधाला दिलेलं अनुदान असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या विचारांचा आपला हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राची परंपरा पुढे घेऊन जात असताना महाराणी सईबाई यांच्या स्मारकासाठी आदरणीय दादांनी दिलेला निधी असेल, त्याचबरोबर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जिने आमच्या अज्ञानाने अंधारलेल्या वाट्या प्रकाशाच्या ज्ञानाने उजळून टाकल्या, त्यांच्या स्मारकासाठी दिलेला निधी असेल आणि या सगळ्यांसाठी खऱ्या अर्थाने इतिहासाचा विचार पुढे घेऊन चालत तर वर्तमानामध्ये त्याचं अनुकरण करत असताना भविष्य उज्ज्वल होईल हा सांगण्याचा प्रयत्न आदरणीय दादांनी कायम केलेला आहे. आणि म्हणून दादा मी सर्व महिला भगिनींच्या वतीनं उपस्थितां उपस्थितांच्या वतीनं मी आपले मनापासून आभार व्यक्त करते.